सुरू करण्यापूर्वी एक दोन गोष्टी फक्त लक्षात ठेवा मित्रांनो. यामध्ये जेवढ्या पण मी तुम्हाला माहिती सांगणार आहे सगळ्याच्या सगळ्या सरकारी नोकरी आहेत, परमनंट सरकारी नोकरी आहेत आणि सगळीच्या सगळी माहिती मी अधिकृत पी डी एफमधून सांगणार आहे. ठीक आहे, महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत पी डी एफमधून मी सांगणार आहे. त्यामुळं मनामध्ये कोणताही संदेह आणू नका की भरती खरी आहे खोटी आहे. ए टू झेड त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. सगळं काय ए टू झेड माहिती यामध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. यामध्ये काही भरत्या ज्या आहेत त्या पहि फक्त महिलांसाठी आहेत ते लक्षात ठेवा. काही भरत्या ज्या आहेत त्या फक्त पुरुषांसाठी आहेत आणि काही भरत्या ज्या आहेत त्या महिला आणि पुरुष दोन्ही उमेदवारांसाठी आहेत. त्यामुळं व्यवस्थित स्किप न करता पळवत पळवत बिलकुल बघायचं नाही. व्हिडिओ स्किप केल्यावर किंवा न बघितल्यावर काय होईल माहिती नाही तुमच्या जीवनामध्ये, परंतु व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला मित्रांनो तर नक्कीच तुम्हाला एक सरकारी नोकरी मिळू शकते, एवढा विश्वास मी तुम्हाला देतो. फक्त मी या व्हिडिओमध्ये जे सांगतोय तेवढं मनापासून फॉलो करायचं आहे. स्टेप बाय स्टेप आपण जाणार आहोत. अगोदर पहिली भरती, त्यानंतर दुसरी भरती, त्यानंतर तिसरी भरती, अशा भरपूर साऱ्या भरत्या आहेत. मग नेमका तुम्ही कोणता फॉर्म भरावा, सगळं तर फॉर्म भरणं शक्य होत नाही. आता एवढ्या मोठ्या चाळीस पन्नास हजार जागा आलेल्या आहेत, मग सगळे तर भरणं शक्य होत नाही. मग मी जेवढं या ठिकाणी तुम्हाला हायलाईट करून सांगेल की कमीत कमी एवढी तरी भरा, ही तरी फॉर्म, हा तरी फॉर्म भरा, हा तरी भरा, महिलांनी हा आवर्जून भरा, हा नका भरू, हे तुम्हाला मी हायलाईट करून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्ही ज्याच्यावरती प्रेम करता अशा तुमच्या जिवलग मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, भाऊ, बहीण यांच्यापर्यंत आवर्जून हा व्हिडिओ पा पोचवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ज्या पद्धतीने फायदा झाला त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. आणि ह्या एवढ्या मोठ्या आनंदी आनंदाच्या वातावरणामध्ये, एवढ्या मोठ्या भरतीच्या वातावरणामध्ये फक्त नव्याण्णव रुपयाची ऑफर मित्रांनो आपण घेऊन आलेलो आहे. अगोदर संपूर्ण तुम्ही महाराष्ट्र फिरा, महाराष्ट्र फिरल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की अशी ऑफर महाराष्ट्रामध्ये कुठंही नाही आणि येणारही नाही, हे लक्षात ठेवा. काल आपण पोलीस भरतीसाठी दिली होती, तुफान मित्रांनो विद्यार्थ्यांनी या ठिकाणी त्या ऑफरचा फायदा घेतलेला आहे. बरेच विद्यार्थ्याचं म्हणणं आलं की सर आम्हाला सरळ सेवा भरतीसाठी पण द्या, तर आपण ही सरळ सेवा भरतीसाठी म्हणजे या ठिकाणी तुम्ही तलाठी करत असाल, पोलीस भरती असेल, अंगणवाडी सुपरवायझर, वन विभाग, नगर परिषद, जिल्हा परिषद, महानगरपालिका, न्यायालय भरती, आरोग्य विभाग भरती, ग्रामसेवक, लिपिक, शिपाई, चालक आणि इतर सरळ सेवा परीक्षांसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर या नव्याण्णव रुपये ऑफरचा लाभ घ्या. यामध्ये व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक्स आहेत, एम सी क्यूज तीस हजार एम सी क्यूज आहेत, पंचवीस ई बुक्स आहेत आणि ई बुक्स एकदम डिटेलमध्ये थिअरी पण दिलेला आहे, एम सी क्यू पण दिलेला आहे. त्याची ऑफर प्राईस जरी आपण बघितली, काहींची ऐंशी रुपये आहे, काहींची दीडशे रुपये आहे, एकशे वीस रुपये आहे, एकशे नव्वद रुपये आहे. असंच तुम्हाला थोड्या थोड्या जरी फी या ठिकाणी ऑफर प्राईस जरी भेटली तरी चार हजार पाचशे अडतीस होते, परंतु ही सगळी आता फी आपण केवळ नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला देत आहे. ही सगळी मित्रांनो जी ऑफरचा फायदा आहे फक्त नव्याण्णव रुपयामध्ये आपण घ्यायचा आहे. यामध्ये सगळंच दिलेलं आहे, जसं की यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल आहे, त्याचं थिअरी आहे, एम सी क्यू आहे, महाराष्ट्र सर्व जिल्हे, महाराष्ट्राचा भारताचा भूगोल, जगाचा भूगोल, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, समाजसुधारक, संत, आधुनिक भारताचा इतिहास, मध्ययुगीन इतिहास, प्राचीन इतिहास, मराठा इतिहास, भारतातील राज्यघटना, पंचायत राज, भारतीय अर्थव्यवस्था, त्यानंतर बायोलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स, प्रो पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, त्यानंतर आर टी I act दोन हजार पाच, माहिती अधिकार, संपूर्ण जी के, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, त्याचे व्हिडिओ लेक्चर या ठिकाणी दिलेले आहेत, प्रश्नपत्रिका. मग याच्या पलीकडे तुम्हाला काहीच करावं लागत नाही, कारण कोणतीही भरती घ्या, हा अभ्यासक्रम आपल्याला लागतो मित्रांनो. गणिताचा हा संपूर्ण अभ्यासक्रम जर तुम्ही केला कसंही परीक्षेमध्ये गणित येऊ द्या, तुमच्या पेपरच्या बाहेर म्हणजे तुमच्या अभ्यासाच्या बाहेर पेपरमध्ये गणित जाणार नाही. बुद्धिमत्तेचे एवढे जर टॉपिक केले तर विषय संपला मित्रांनो. कशीही कोणतीही भरती सरळ सेवेची येऊ द्या. त्यानंतर या ठिकाणी मराठी व्याकरणचे हे जे टॉपिक तुम्ही केले तर विषय संपला मित्रांनो. कोणतीही परीक्षा असू द्या, तुम्ही मराठी व्याकरण आउट ऑफ मारणार म्हणजे मारणार. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं जी के थोडासा मोठा विषय आहे, त्यामुळे आपण जी केचे एवढे मोठे सेपरेट सेपरेट विषयानुसार थिअरी पण दिलेला आहे, एम सी क्यूज पण तुम्हाला यामध्ये दिलेला आहे. ठीक आहे, एवढे तुम्हाला या ठिकाणी घटक जर तुम्ही केले तर विषय संपला मित्रांनो. कसाही पेपर येऊ द्या, कोणताही येऊ द्या, पोलीस भरती येऊ द्या, तलाठी भरती येऊ द्या, अंगणवाडी सुपरवायझरची भरती येऊ द्या, त्यानंतर या ठिकाणी जिल्हा परिषद येऊ द्या, महानगरपालिका येऊ द्या, न्यायालयाच्या येऊ द्या, आरोग्य विभाग येऊ द्या, शिपाईचे येऊ द्या, लिपिकचे येऊ द्या, चालकचे येऊ द्या, ग्रामसेवकचे येऊ द्या, कोणतीही भरती येऊ द्या मित्रांनो, एवढे विषय जर तुम्ही परफेक्ट केले तर ह्या विषयाकडे पुन्हा पाहायची गरज पडणार नाही आणि ही पुन्हा ऑफर येणार नाही, लक्षात ठेवा. फक्त नव्याण्णवमध्ये ऑफर आहे, मर्यादित काळासाठी ऑफर आहे, तात्काळ सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. काय कसे घ्यायचे मित्रांनो ऑफरचा लाभ, तर फक्त नव्याण्णव रुपये काय करायचे, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर हा जो स्क्रीनवर नंबर दिसतोय तर यावरती काय करायचं, फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट अवेलेबल करून दिलं जाणार आहे. तरी पण तुम्हाला काय डाऊट वाटलं, हा जो नंबर दिसतोय बिंदास यावरती तुम्ही कॉल करा. अजून जरी काय विचारायचं असेल तरी सुद्धा तुम्ही बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या आपल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून माहिती घेऊ शकता. तर जाहिरात क्रमांक एक, पहिली जाहिरात आपण सुरू केलेली आहे. अशा भरपूर साऱ्या जाहिराती आहेत, कारण आता चाळीस पन्नास हजार जागांची माहिती पाहिजे म्हणजे जाहिराती आपल्याला भरपूर या ठिकाणी घ्यावं लागते. पेशन्स ठेवायचा, कुणीही सोडून जायचं नाही, धावपळ करायची नाही मित्रांनो. एवढं तुम्ही रील्स पाहता दिवसभर, एवढंही पाहता, परत आयुष्य बदलणारा जर व्हिडिओ असेल तर शेवटपर्यंत पाहायला पाहिजे. आता बघा, ही जी ससून रुग्णालयाची भरती आहे, I B P S घेणार आहे. पहिल्या क्रमांकाला एवढ्यासाठी ठेवली की याची Last date संपत आलेली आहे, लक्षात ठेवा. काहींची लक्षात घ्या, आता चाळीस पन्नास हजारच्या जागा आहेत, काहींची अजून येणार आहे, काहींची या ठिकाणी Last date संपत आलेली आहे आणि काहींची या ठिकाणी आताशीच नुकतेच सुरुवात झालेली आहे. अशा सर्व अंगाने आपण या ठिकाणी व्हिडिओ पाहत आहोत. मग इथं जर बघितलं तर ससून रुग्णालयामध्ये एवढी मोठी जवळपास जर आपण बघितलं तर एकोणीस पद आहे, एकोणीस पोस्टसाठी ही भरती आलेली आहे. परंतु इथं जर बघितलं तर जागा सगळ्यांसाठी मित्रांनो कमी जास्त कमी जास्त आहेत. सगळ्यात जास्त जागा जर बघितलं तर कक्षसेवकसाठी आहेत. मग आता आपल्याला वाटतं की एकोणीसच्या एकोणीस पदांना भरावं, परंतु शक्य नाही होत मित्रांनो, कारण प्रत्येकाला सरकार वेगवेगळी फी घेतं. एवढं फॉर्म भरायचं म्हटलं फी पण जास्त लागणार. त्यामुळे मी तुम्हाला रेकमेंड करेल की कमीत कमी पुरुष उमेदवारांनी कक्षसेवकसाठी तर भरलाच पाहिजे, पुरुष उमेदवारांनी कक्षसेवकसाठी तर भरला पाहिजे आणि स्त्रियांनी आया या पदासाठी भरला पाहिजे. आता म्हणायचं नाही की आया कसलं पद आहे, पेमेंट तर पंधरा ते सत्तेचाळीस हजाराचं आहे, कसं करू काय करू. मित्रांनो, स्पर्धा इतकी भयंकर आहे, मिळेल तो जॉब घ्या. एकतर दहावी पासवरती भरता येत नाहीत. आता ही जर बघितलं तर केवळ तुम्हाला दहावी पास मागितलेला आहे. ओके, किती मागितलं मित्रांनो, फक्त दहावी पास मागितलेला आहे. एक तर दहावी पासवरती भरता येत नाही, कुठं I T I मागतात, कुठं अनुभव मागतात, कुठं काय मागतात. ओके, तर आता आपल्यासाठी दहावी पासवरती सगळीच्या सगळी जाहिरात आलेली आहे, तर त्याचा तुम्ही काय करायचा आहे, फायदा करून घ्यायचा आहे. आया हे पद मी महिलांसाठी भरा असं का म्हटलेलं आहे, कारण आया हे पद फक्त महिलांसाठीच आहे, इथं पुरुष उमेदवार फॉर्म भरू शकत नाहीत.
स्पष्टपणे दिलेलं आहे. आया हे पद जे आहे अडोतीस जागा आहेत, फक्त महिलांसाठी आहेत, लक्षात ठेवा. मग पुरुषांनी कक्षसेवक तुम्ही भरायचा आहे, पुरुषांनी फक्त कक्षसेवकसाठी तुम्ही या ठिकाणी भरायचा आहे. बाकी पण भरू शकता, पण फी जास्त लागेल, त्यामुळे पैसे एवढं वाया घालवण्यापेक्षा फक्त कक्षसेवकवरती टार्गेट करा, काय ताण घेऊ नका. ठीक आहे, तर हे जे आहे ते आहे मित्रांनो कोणती भरती, ससून रुग्णालयातली आपण गट ड ची भरती पाहिलेली आहे. फॉर्म भरून घ्या, वारंवार भरत्या निघत नाहीत, हे लक्षात ठेवा. दहावी पास तर आहे. वय किती लागतं मित्रांनो, तर ओपन जर असाल तुम्ही अठरा ते अडोतीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता ओपन उमेदवार. आणि तुम्ही जर मागासवर्गीय असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. वयाची मर्यादा आहे आणि वय खूप भयानक असतं मित्रांनो, एकदा वय निघून गेलं फॉर्म भरायचा म्हटलं तरी भरता येत नाही. त्यामुळं जोपर्यंत वय आहे तोपर्यंत या ठिकाणी संधी सोडू नका. आता ज्यावेळेस जाहिरात आली त्यावेळेस आपण एकदम डिटेलमध्ये याचा व्हिडिओ बनवला होता, परंतु आज आपल्याला जास्त रिक्रुटमेंट्स कमी वेळेमध्ये पाहिजेत, त्यामुळे याचा डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला अजून माहिती याची पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, त्यावरती जाऊन तुम्ही डिटेल व्हिडिओ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता आपण वळूया मित्रांनो दुसऱ्या क्रमांकाच्या जाहिरातीकडे. दोन नंबरच्या या ठिकाणी जाहिरातीकडे वळूया. ही जी जाहिरात आहे ती सहकारी क्षेत्रातील आहे, परमनंट नोकरी असते, लक्षात ठेवायची. काय आहे परमनंट नोकरी, जसं या ठिकाणी सरकारी नोकरी असते अगदी हे त्याच तत्वावरती कोऑपरेटिव्ह. मग तुम्ही म्हणता सर हे का घेतली भरती, तर ज्यांचं आठवी झालेलं आहे, ओके आठवी झालेलं आहे ते सुद्धा फॉर्म भरू शकतात मित्रांनो या ठिकाणी. ज्यांचं दहावी झालेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. वीस हजारापर्यंत या ठिकाणी वेतन तुम्हाला भेटून जातं यामध्ये. ओके, ज्युनियर बँकिंग असिस्टंटमध्ये जर तुम्ही ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, ओके सहकारी बँकेची परीक्षा सुद्धा सोपी असते, त्या मानाने जर आपण बघितलं तर स्पर्धा तुलनेने या ठिकाणी कमी असते, लक्षात ठेवा. हा व्हिडिओ तुमच्या कोणत्या मित्रांपर्यंत पोहोचवायचा आहे, तर जे वाहन चालक आहेत आणि ज्यांचं आठवी शिक्षण झालेलं आहे तर त्यांच्यासाठी वाहन चालकची भरती चांगली आहे. ज्यांचं या ठिकाणी कुठेतरी सिक्युरिटी म्हणून का काम करतायत प्रायव्हेटमध्ये आणि त्यांना वाटते की मला पण कुठेतरी चांगली नोकरी, परमनंट नोकरी भेटावा, तर अशा सुरक्षा रक्षक इच्छुक असणाऱ्या त्यांच्यापर्यंत पोहोचवा मित्रांनो, भलं होईल त्यांचंसुद्धा. कारण प्रत्येकजण नाही मित्रांनो talathi bharati टॅकल करू शकत, प्रत्येकजण नाही फेस करू शकतात एम पी एस सी, राज्यसेवा, यू पी एस सी, छोट्या मोठ्या भरती असतात. जर ही भरती लागली तर मित्रांनो परमनंट नोकरीचा त्यांना सोर्स उपलब्ध होतो आहे. त्यानंतर शिपाई भरती आहे या ठिकाणी जर बघितलं तर आठवी जरी असलं तरी तुम्ही शिपाई जर लागलं परमनंट भरती शिपाई काय वाईट आहे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला वाटतं की नाही मला शिपाई नको, काय नको, मला थोडीशी मोठी लेवलची माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर तुम्ही काय करा ज्युनियर बँकिंग असिस्टंट म्हणून या ठिकाणी फॉर्म भरू शकता. जागा पण चांगल्या आहेत, एकशे ते तेवीस आहेत, एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. नेमकं कुणी भरावं बाबा, तर जे ठाणे आणि आसपासच्या तिथं शहरालगत राहत आहेत तर त्यांनी जर भरलं तर त्यांना तिथं फायदा होईल. कारण मित्रांनो याची पगार जर बघितलं वीस हजार पंधरा हजार तुलनेने कमी आहे, परंतु तिथल्या आसपास जर तुम्ही असाल, अपडाऊन करू शकत असाल घरून ठाण्यात डी सी सी बँकेच्या शाखेपर्यंत, तर तुम्ही नक्की काय करू शकता, हा फॉर्म भरू शकता. याचा आपण डिटेल व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, इच्छुक असाल तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही आवर्जून पाहून घ्या. आता आपण ससून रुग्णालय म्हणजे पुण्याची पाहिली मित्रांनो, ठाणे डी सी सी म्हणजे ठाण्याची पाहिली. आता आपण नागपूरकडे वळूया. नागपूरचं जर बघितलं तर काय आलेलं आहे मित्रांनो, तर नागपूर महानगरपालिकेमध्ये भरती आलेली आहे. ठीक आहे, सव्वीस तारखेपासून फॉर्म भरायला सुरू आहे, नऊ तारखेपर्यंत तुम्ही याचे नागपूर महानगरपालिकेचे फॉर्म भरू शकता. यामध्ये कोणकोणती पदं आहेत मित्रांनो, कनिष्ठ लिपिक आहे, ज्यांचं म्हणजे टायपिंग झालेलं आहे तर त्यांनी ही संधी काय करायची घ्यायची आहे. ज्यांचं टायपिंग झालेलं आहे त्यांनी ही संधी घ्यायची आहे. साठ पदं आहेत मित्रांनो.
टोटल जर बघितलं तर एकशे चौऱ्याहत्तर पदांसाठी ही भरती आलेली आहे. पगार जर बघितला तर मित्रांनो एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इथपर्यंत एवढा या ठिकाणी आपल्याला पगार भेटतो. काय लागतं मित्रांनो या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल कनिष्ठ लिपिकसाठी तर तुम्हाला लागतं मित्रांनो या ठिकाणी कोणत्याही शाखेचं ग्रॅज्युएशन पाहिजे आहे आणि टायपिंग पाहिजे थर्टी इंग मराठी आणि फोर्टी इंग्लिश एवढे तुम्हाला काय पाहिजे टायपिंग पाहिजे आहे आणि त्याचं सर्टिफिकेटसुद्धा पाहिजे. तर तुम्ही कनिष्ठ लिपिकसाठी या ठिकाणी नागपूर महानगरपालिकेमध्ये फॉर्म भरू शकता. तसंच विधी सहाय्यक म्हणून सुद्धा जर तुम्हाला भरायचा असेल, अनुभव असेल भरू शकता. कर सहाय्यक आहे, त्यानंतर ग्रंथालय सहाय्यक आहे, जर तुम्हाला ग्रंथालय सर्टिफिकेट कोर्स झाला असेल, स्टेनोचं जर तुमचं टायपिंग झालं असेल तर स्टेनोसाठी सुद्धा तुम्ही भरू शकता. लेखापाल आहे, सिस्टीम अनालिस्ट आहे. आता हे बाकीचे मी फास्ट घेतोय कारण त्यासाठी काय तुम्हाला अनुभव सांगितलेला आहे, ठीक आहे, अनुभव सांगितलेला आहे. अनुभव असेल तर ते पण भरू शकता, अदरवाईज लिपिक तर आहेच तुमच्यासाठी. तुमचं वय कमी असेल तर टायपिंग आवर्जून करून घ्या मित्रांनो. टायपिंगवर इतके फॉर्म निघतात आणि त्यासाठी स्पर्धा तुलनेने कमी असते, कारण बऱ्याच जणांचं टायपिंग झालेलं नसतं, त्यामुळे तुमचं अजून वय कमी असेल, पंचवीस असेल, वीस असेल, तीसच्या आसपास असेल तर आवर्जून अजून फॉर्म भरून घ्या, तुमच्याकडे अजून भरपूर वेळ आहे. पुन्हा या ठिकाणी आपण मीरा भाईंदर महानगरपालिकेची आता पुढची जाहिरात आलेली आहे मित्रांनो. मीरा भाईंदर महानगरपालिका, आता मीरा भाईंदर तीनशे अठ्ठावन्न जागांसाठी भरती आलेली आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेची ही भरती आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. बावीस तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. बारा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आता ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे त्यांनी तर हे याचा लाभ घेतला पाहिजे, कारण सिव्हिल इंजिनिअरिंग झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी कनिष्ठ अभियंतासाठी फॉर्म भरू शकता, मेकॅनिकलसाठी भरू. आता टेक्निकलची ई बुक तुम्हाला नव्याण्णव रुपयेमध्ये नाही दिलेलं मित्रांनो, ठीक आहे. टेक्निकलचं जे आहे ते सुद्धा आपल्याकडे अगदी माफक फीमध्ये भेटू शकतं, तर त्यासाठी तुम्हाला मला व्हॉट्सअप बिंदास करायचा आहे ज्यांनी ज्यांनी हे फॉर्म भरतील टेक्निकलचे, ठीक आहे. अगदी थोड्या थोड्या किमतीमध्ये ते सुद्धा तुम्हाला ई बुक्स टू the point, कारण आपल्या ई बुक्सवरती केवळ केवळ नोट्सवरती सुद्धा मित्रांनो आपले विद्यार्थी भरपूर सिलेक्ट झालेले आहेत, ठीक आहे. त्याची यादी मी टेलिग्रामवर टाकलेली आहे ऑलरेडी, त्यामुळे आपले व्हिडिओ लेक्चर तर आहेतच, परंतु आपल्या नोट्ससुद्धा तेवढ्याच मित्रांनो फायदेशीर ठरत आहेत. मग यामध्ये स्थापत्य म्हणजे सिव्हिल झालं असेल, मेकॅनिकल झाले असेल, इलेक्ट्रिकल झाले असेल तरीसुद्धा तुमच्यासाठी संधी आहे. तसं तुमचं जर लिपिक झालं असेल, टायपिंग झालं असेल तरीसुद्धा तुमच्यासाठी या ठिकाणी मित्रांनो संधी आहे. त्यानंतर फिटीर, मिस्त्री, पंपचालक म्हणजे I T I झाला असेल तरीसुद्धा तुमच्यासाठी या ठिकाणी संधी आहेत मित्रांनो. म्हणजे या ठिकाणी आता बालवाडी शिक्षिका वगैरे वगैरे त्यासाठी तो बालवाडी शिक्षकाचा कोर्स पाहिजे हे लक्षात ठेवा. त्यानंतर ज्यांचं जी एन एम झालेला आहे, ई एन एम झालेला आहे, G N M, A N M, तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सुवर्ण संधी आहे, कारण जी एन एम, एन एमच्या जागा तुलनेने कमी निघतात, आता निघालीच आहे तर त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. औषध निर्माता आहे, औषध निर्माण अधिकारी आहे तर याचा सुद्धा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. तारतंत्री म्हणजे वायरमॅन आहे, ग्रंथपाल आहे, तर याच्या बावीस तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. म्हणजे जवळपास ही जी भरती आहे ती पूर्ण टेक्निकलवरतीच आधारित म्हणता येईल मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता त्याचा अभ्यासक्रम, ज्याची जी पात्रता जी आहे, शैक्षणिक पात्रता, तर इथं आपल्याला बघू शकता ज्यांचं सिव्हिल झालेलं आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग, तर ते या ठिकाणी फॉर्म भरू शकता. या दुसऱ्या अटीचा ताण घेऊ नका, हे नेमणुकीनंतर तीन वर्षात म्हणते की तुम्ही हा कोर्स काय करायचा उत्तीर्ण करा नेमणूक झाल्यावर. त्यामुळे फक्त तुमचं सिव्हिल झालं असेल, सिव्हिल इंजिनिअरिंग, बिंदास काय करा तुम्ही हा फॉर्म भरून टाकायचा आहे. तसंच या ठिकाणी तुम्ही सिव्हिलच्या रिलेटेड काही वेगळ्या डिग्र्या घेतल्या असतील सिव्हिल रिलेटेड तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी चालू शकता समकक्ष म्हणून.
तुम्हाला संधी दिलेली आहे. तसंच मेकॅनिकलसाठी पण आहे मित्रांनो. तसंच या ठिकाणी इलेक्ट्रिकलसाठी सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. लिपिकसाठी तुम्हाला थर्टी आणि फोर्टी टायपिंग पाहिजे आहे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी सर्वेअर आहे, नळ कारागीर, त्यासाठी I T I वगैरे तुम्हाला पाहिजे आहे, हे तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. तर मीरा भाईंदरसाठी टेक्निकल एज्युकेशन किंवा टायपिंग ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तसंच अग्निशमनची सुद्धा या ठिकाणी मित्रांनो भरपूर जागा निघत आहेत. आता कल्याण महानगर, डोंबिवली महानगरपालिकेमध्ये पण होत्या भरपूर जागा. त्यानंतर या ठिकाणी सतत सतत निघत आहेत. तर अशा विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा तुम्ही नक्की पोहोचवायचं आहे. बालवाडी शिक्षिका ज्यांचा कोर्स झालेला आहे, बालवाडी टीचर्स, तर त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी मित्रांनो संधी आलेली आहे. A G N M E N एमसाठी सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता पात्रता व्यवस्थित पद्धतीने दिलेली आहे. पात्र असाल तर नक्की मित्रांनो बारा तारखेपर्यंत मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये आपण अर्ज करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा भेटून जाईल. आपलं पुणे झालं, ठाणे झालं, तिकडं नागपूर महानगरपालिका झाले मित्रांनो, ठाणे डी सी सी झालं. त्यानंतर आपण मग आता वळूया या ठिकाणी सांगली भागाकडे. मिरज सांगली भागाकडे जर आपण आलो तर मिरज सांगली यांचीसुद्धा या ठिकाणी जस ज्या पद्धतीने ससून रुग्णालयामध्ये भरती आली होती त्याच पद्धतीने इथं पण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय मिरज, तसंच या ठिकाणी पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली या ठिकाणी मित्रांनो ही भरती आलेली आहे. वर्ग चारची गट ड ची भरती आहे, म्हणजे दहावीपासून ही भरती आहे. पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजारापर्यंत या ठिकाणी वेतन आहे. सत्तेचाळीसच पद आहे, परंतु जे मिरज सांगली भागातील विद्यार्थी आहेत तर त्यांनी आवर्जून ह्या भरतीला फोकस करायचा आहे. तसं तर ऑल महाराष्ट्रातील विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. याचे आता I B P S वगैरे घेत असते परीक्षा, T C S I B P S. आता ही जी सा मिरज सांगली जी भरती आहे ती कोण घेत आहे? I B P S घेणार आहे. त्यामुळे ऑल महाराष्ट्रामध्ये सेंटर असतात, परीक्षेचे केंद्र असतात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये याची परीक्षेचे केंद्र असतात. त्यामुळं असं नाही की फक्त इथल्याच लोकांनी भरायचं, सगळ्यांनी भरलं तरी चालू शकतं, काहीच प्रॉब्लेम नाही. ऑल महाराष्ट्रातील विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकता. कारण बघा सरकारी नोकरी आहे, धडपड तर प्रत्येकजण करत आहे मित्रांनो, संधी प्रत्येकाने घेतली पाहिजे. या वित या वित मताने आपण पुढे गेलं पाहिजे. आता इथे जर बघितलं तर यामध्ये जवळपास जर पदं बघितले तर एकवीस वेगवेगळी पदं आहेत मित्रांनो आणि बावीस तारखेपासून याचे फॉर्म भरायला सुरू झालेले आहेत. Last date जर बघितलं तर या ठिकाणी अर्ज करण्याची शेवटचा तारीख आहे चार दहा चार दहा दोन हजार पंचवीस. म्हणजे अजून याची फक्त प्रसिद्ध झालेली आहे ही दिनांक जी आहे बघा, अशा काही पुढच्या जाहिरातीसुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. ही फक्त जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे बावीस तारखेला आत्ताच्या, परंतु अर्ज अजून सुरू झालेत का नाही तर चौदा तारखेपासून चौदा नऊ दोन हजार पंचवीसपासून याचे अर्ज सुरू होणार आहेत. ते चार दहा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. एक महिना या जवळपास मित्रांनो वीस पंचवीस दिवस या ठिकाणी फॉर्म भरायला तुम्हाला दिलेले आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणजे अजून याचे फॉर्म सुटलेत का, अजून याचे फॉर्म सुरू झालेले नाहीत, हे लक्षात ठेवायचं आहे. जसं याचे फॉर्म सुरू होतील म्हणजे चौदा तारखेला, तसं मी लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलला देईल. त्यामुळे EXAMWADI TELEGRAM चॅनलला आवर्जून तुम्ही काय करायचं, जॉईन करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पल पल की अपडेट त्या ठिकाणी भेटेल. आणि आपला यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सगळे अपडेट भेटत राहतील. बघा महानगरपालिकेचा तर तडाखा सुरू झालेला आहे. जसं की आता आपण बघितलं मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेचं बघितलं, नवी मुंबई महानगरपालिकेची आत्ताच या ठिकाणी फॉर्म झाले भरून, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची आत्ताच या ठिकाणी परीक्षा झाली, म म्हणजे फॉर्म झाले भरून. म्हणजे हे जे आता आपण बघितलेलं आहे की बाबा नुसता धुमाकूळ चाललेला आहे महानगरपालिका, नागपूर महानगरपालिकेचं आपण बघितलं मित्रांनो. मग हे जे काय आहे तर एवढ्याच आहेत का, तुम्हाला वाटतं की आमच्या महानगरपालिकेची कधी येणार? तर सगळे काय मित्रांनो या ठिकाणी पदांची मागणी एकदम केलेली आहे, मंजूर झालेली पदं आहेत मित्रांनो. त्यामुळं इथं जर बघितले तर या सगळ्या महानगरपालिका जर आपण बघितल्या तर या सगळ्या महानगरपालिकेच्या मिळून आपल्याला बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदांची ही अजून भली मोठी जाहिरात बाकी आहे. सोलापूर महानगरपालिका असू द्या, तिकडं कोल्हापूर महानगरपालिका भरती असू द्या, त्यानंतर अमरावती महानगरपालिका असू द्या, ओके, ठाणे महानगर महानगरपालिकेची तर आता असं आपण बघितले मित्रांनो, ओके, नागपूरची पण बघितली, पुणे महानगरपालिकेची अजून बाकी आहे मित्रांनो, त्याचीसुद्धा अपडेट आलेली आहे. ह्या सगळ्या महानगरपालिकेचं जर आपण बघितलं तर बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदं अजून आपली या ठिकाणी वाट बघतायत आणि अगदी नजीकच्या काळामध्ये, कारण या त्या याच्यापैकी जर बघितलं तर पाच ते सहा महानगरपालिका ऑलरेडी झाले पण फॉर्म पण आले त्याचे. नुकतीच पुणे महानगरपालिकेची एक वर्तमानपत्रामध्ये अपडेट पण आली होती की ही प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने लवकरच होणार आहे, त्यामुळं त्यासाठी तयार राहायचं आहे. आणि पोलीस भरती तर आता सप्टेंबरमध्ये कधीही मित्रांनो पहिल्या आठवड्यामध्ये झळकण्याची दाट शक्यता आहे. आणि जे विद्यार्थ्याची या ठिकाणी वयोमर्यादा बसते आहे पोलीस भरतीमध्ये, म्हणजे या ठिकाणी ओपनसाठी अडोतीस वयोमर्यादा आणि जर मागासवर्गीय असेल तर तेहतीस वर्ष आणि वयवाढीचा जर त्यामध्ये दिलं तर अजून पण जास्त वयाचे पण विद्यार्थी त्यामध्ये बसू शकतात. तर ह्या पंधरा हजार जागा, त्या तेवीस हजार जागा आणि त्यानंतर नुकतंच आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी लेखी उत्तरामध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि आपल्या सर्वांना पण माहिती आहे की सतराशे पदांची किती मित्रांनो सतराशे जागांसाठी तलाठी भरती पण या ठिकाणी नजीकच्या काळामध्ये लवकरच येणार आहे. त्यामुळे हे सतराशे पदं मित्रांनो आपले अजून वाट बघताय ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. ओके, सगळे मी अपडेट घेऊन आलेलो आहे जेणेकरून आपल्याला कुठे खंड पडू नये, आपल्या तयारीमध्ये कुठेही खंड पडू नये. तर ही सतराशे पदांची जर आपण बघितलं तर काय मित्रांनो तलाठी भरती आहे, ते निघत असतात हो. पाठीमागच्याच भरती वर्षी जर आपण बघितलं तर जवळपास साडे चार हजार म्हणजे चार हजार सातशे त्र्याण्णव जागांसाठी भरती तलाठी भरतीची झाली होती. त्यापैकी बाकी उमेदवारांनी जवळपास चार हजार उमेदवारांनी या ठिकाणी पदभारसुद्धा स्वीकारलेला आहे, म्हणजे जॉईनसुद्धा झालेले आहेत. त्यामुळे ही सतराशे पदांची भरतीची आता वर्तमानपत्रामध्ये कानकून लागली म्हणजे आलीच म्हणून या ठिकाणी समजायचं. त्याच्या अगोदर पोलीस भरती येणार आहे. आत्ता सप्टेंबरमध्ये कधीही कोणत्याही क्षणी पोलीस भरती येईल पंधरा हजार जागांसाठी. ह्या महानगरपालिकेच्या भरतीबाबत नुकतीच या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा घोषणा केलेली आहे मित्रांनो की बाबा यापैकी जे अठ्ठेचाळीस हजार मी तुम्हाला आता दाखवले की एवढ्या जागा रिक्त आहेत आणि तेवी तेवीस हजार जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. तर नुकतीच या ठिकाणी काय केलेलं आहे मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी घोषणा केलेली आहे की या ठिकाणी लवकरच तेवीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदं या ठिकाणी भरण्याची घोषणा केलेली आहे. म्हणजे हे तेवीस हजार पदं आहेत, पोलीस भरतीची पंधरा हजार पदं आहेत. सध्या सुरू असलेले मित्रांनो एवढ्या मोठ्या मी आता तुम्हाला सांगितलेल्या जाहिराती आहेत. आणि तुम्हाला वाटतं की मला अजून इतरही भरत्या द्यायच्या आहेत, केंद्र शासनाच्या सुद्धा द्यायच्या आहेत, स्टाफ सिलेक्शनचे असेल, बँकेचे असतील, तर बँकेच्या भागात दहा हजार जागांसाठी लिपिकची ही जाहिरात I B P एसची आलेली आहे. आता ऑलरेडी त्याची Last date निघून गेलेली होती आणि ही I B P एसचं जे आहे ते काय आहे मित्रांनो, तर महा मराठीमध्ये परीक्षा होते आजकाल, महाराष्ट्रामध्ये नोकरी लागते. आता सुदैवाने काय झालं, याची जी Last date होती ती निघून गेली होती, परंतु सुदैवाने मित्रांनो याची Last date दिवस वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे अगोदर जर Last date बघितली तर एकवीस तारखेपर्यंतच होती याची Last date. ठीक आहे, किती होती मित्रांनो, एकवीस तारखेपर्यंतच Last date होती. परंतु आता अजून मित्रांनो त्यांच्या जर वेबसाईटवरती गेलं तर स्पष्टपणे या ठिकाणी नोटिफिकेशन पण काढलेलं आहे आणि या ठिकाणी डेट पण तुम्हाला दिसत आहेत. अठ्ठावीस तारखेपर्यंत काय झालेलं आहे, याची Last date वाढलेली आहे. किती, अठ्ठावीस तारखेपर्यंत. त्यामुळे जर इच्छुक असाल, ग्रॅज्युएशन झालं असेल, I B P S क्लर्कसाठी जर तुम्हाला या ठिकाणी इच्छुक असाल तरीसुद्धा तुम्ही काय करू शकता मित्रांनो, याचा फॉर्म भरू शकता.
बाकी कोणत्या भरा न भरा, मी आता ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या सांगितलेल्या आहेत गट डच्या गट कच्या कमीत कमी तेवढ्या तरी या ठिकाणी सुरुवातीच्या जाहिराती भरून घ्या. जशा महानगरपालिकेच्या भरत्या येतील, जसे पोलीस भरती येईल, जशी तलाठी भरती येईल महत्त्वाचं म्हणजे तसं मी तुम्हाला सगळ्या पल पल अपडेट या ठिकाणी देत राहील. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं नव्याण्णव रुपयाची जी ऑफर आहे ती गरजू व्यक्तींपर्यंत आवर्जून पोहोचवा मित्रांनो. नक्कीच त्यांना खूप खूप याचा फायदा होईल, कारण एवढी पुस्तकं जर या ठिकाणी बाजारातून घ्यायची म्हणलं तर कमीत कमी मित्रांनो तुमचे कमीत कमी या ठिकाणी दहा ते पंधरा हजार रुपये तरी सहज जातील. ऑफरमध्ये जर आपण बघितलं तर याच्या ऑफरमध्ये मित्रांनो आपण जर या ठिकाणी बघितलं तर साडेचार हजार रुपये ई बुकचे होत आहेत. त्यामुळे हे जे काही ई बुक्स आहेत तर या ई बुकचा तुम्हाला फायदा होईल. व्हिडिओ लेक्चर पाहिजे असेल व्हिडिओ लेक्चरसुद्धा तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे, त्यामुळे कुठेही आपल्याला एक्स्ट्रा बॅच लावायची गरज पडत नाही. सगळं काही एकाच ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे, त्यामुळं याचा नक्की नक्की लाभ घ्या. मर्यादित काळासाठी ऑफर आहे मित्रांनो, कधीही कोणत्याही क्षणी ऑफर बंद होऊ शकते, त्यामुळे फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये ऑफर आहे, याचा तुम्ही नक्की लाभ घ्यायचा आहे. मला काही शंका असतील, काही विचारायचं असेल बिंदास या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. ऑफर कसे घ्यायचे आहे, फक्त नव्याण्णव रुपये बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं दिलं जाईल. तुम्हाला एकसाथ सगळ्यांनी पेमेंट करताना काय अडचणी आल्या मला व्हॉट्सअप करा, जर पेमेंट करायला काय अडचण आल्या मी दुसरा तुम्हाला स्कॅनर वगैरे पाठवू शकतो. धन्यवाद.